दोन जोडी कपडे, तुटलेली चप्पल आणि घर तर पत्र्याचं. एवढ्याशा साधनांवर जगणाऱ्या एका मुलानं बिग बॉस जिंकून आपल्या नशिबाला अशी कलाटणी दिली की आज तो महाराष्ट्राच्या सर्वात चर्चेत असलेल्या व्यक्तींमध्ये गणला जातो. ही गोष्ट आहे सूरज चव्हाणची. एक काळ असा होता जेव्हा रोज पोटभर जेवण मिळेल याचीही खात्री नव्हती, चांगले कपडे घालायचं नसीब नव्हतं आणि भविष्यात काय होईल याचा धसका रोज मनात असायचा. पण त्याच मुलानं आज इतक्या मोठ्या उंचीवर पोहोचत आपल्या हातात स्वतःचा आलिशान बंगला, लोकप्रियता, सेलिब्रिटी आयुष्य आणि नव्या सुरुवातीचं स्वप्न उभं केलंय. नेमकं त्याचं कष्ट आणि त्याने उभारलेलं घर कसं आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतायत Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. बिग बॉसच्या घरात प्रवेश करताना सूरजकडे फक्त दोन जोडी कपडे होते. एक जोडी कपड्यांची शिवण कधी तुटायची तर चप्पल तुटलेली, जी वारंवार बांधून वापरावी लागायची. अशा अवस्थेमध्ये तो बिग बॉसच्या सेटवर पोहोचला, जेव्हा अनेकांना विश्वास बसत नव्हता, पण सूरजसाठी ही त्याच्या प्रवासाची खरी सुरुवात होती. भक्कम बॅकग्राऊंड नसतानाही त्यानं स्वतःवर ठेवलेला विश्वास आणि हसतमुख स्वभाव हेच त्याची मोठी ताकद होती. बिग बॉसमध्ये प्रवेश करताना त्याच्या मनात एकच विचार होता, एकदा संधी मिळाली तर आयुष्य बदलून टाकायचं. त्याने जसं पाऊल ठेवलं तसंच त्याचं नशीबही हळूहळू पालटायला सुरुवात झाली. शो मध्ये येताच डिझायनर सुमय्या पठाण हिने स्वतःहून सूरजसाठी कपडे पाठवले. सूरजला याची माहिती सुद्धा नव्हती. हे कळल्यावर तो स्वतः थक्क झाला. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी तो काही मागत नसताना त्याला मदत मिळाली होती. बिग बॉस मध्ये राहताना त्याला मिळालेली ही पहिलीच मोठी भेट होती आणि त्याचा आत्मविश्वास तिथूनच वाढायला सुरुवात झाली. पण त्याचा बिग बॉसचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. प्रत्येक आठवड्यात त्याचं नाव नॉमिनेशन मध्ये यायचं, सतत बाहेर जाण्याची भीती, पण जनतेच्या प्रेमामुळं तो प्रत्येक वेळी सुरक्षित राहत गेला. त्याचं साधेपणा, विनोदी बुद्धी, सहज बोलण्याची पद्धत आणि गुलीगत धोकासारखी त्याची मामूली स्टेटमेंट लोकांच्या मनात घर करून गेली. तो स्वतः जितका सामान्य होता तितका त्याचा स्वभाव देखील मोकळा आणि खरा होता. मंडळी, त्यामुळे लोक त्याकडे आकर्षित होत होते. शेवटी ग्रँड फिनालेचा क्षण आला. Suraj Chavan विरुद्ध अभिजित सावंत हा सामना होता काटे की टक्कर. दोघांची लोकप्रियता, दोघांचं फॅन फॉलोइंग मोठ्या प्रमाणावर होतं, पण शेवटचा क्षण येताच बाजी मारली ती सूरजनं. त्या क्षणी त्याचं नशीब अक्षरशः आकाशाला उडालं. बिग बॉसचा विजेता घोषित होता चाहत्यांनी सोशल मीडियावर शुभेच्छांचा पाऊस पाडला. अनेक सेलिब्रिटींनी त्याचं कौतुक देखील केलं. पण एक मोठी गोष्ट घडली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सूरजच्या स्वप्नाला हात दिला. शो मध्ये एका टास्क दरम्यान सूरजनं आपल्या घराबद्दल सांगितलं होतं. पत्र्याचं घर, पावसात त्याला गळती, भिंतीचं जीर्ण अवस्था.
अजित पवारांनी हे सगळं ऐकलं आणि त्याला थेट आश्वासन दिलं, मी तुला घर बांधून देतो. लोकांनी हे बोलणं समजून घेतलं, पण अजित पवारांनी दिलेलं वचन प्रत्यक्षात पूर्ण केलं. पत्र्याच्या घरात राहणाऱ्या सूरजसाठी हे आयुष्यातलं अविश्वसनीय स्वप्न होतं, पण काही महिन्यातच बारामती येथे त्याच्यासाठी सुंदर, भव्य, आलिशान असं घर उभं राहिलंय. अजित पवार स्वतः त्या घराची पाहणी करण्यासाठी गेले. घर तयार झालं, गृहप्रवेश झाला आणि सूरजने त्या घराचे फोटो सोशल मीडियावर शेअर करताच सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली. दोन जोडी कपड्यांपासून आलिशान बंगल्यापर्यंत सूरज चव्हाणचा प्रवास सिनेमाहूनही जास्त फिल्मी आहे. खरंच त्याच्या घराच्या फोटोमध्ये चमकणाऱ्या रंगसंगती, सुंदर फॉल सिलिंग, डेकोरेटिव्ह लाईट्स, आकर्षक इंटेरियर, सगळं एकदम राजेशाही आहे. अनेक लोकांनी कमेंटमध्ये लिहिलंय, सूरजचा हा हसरा चेहरा हीच त्याची खरी कमाई आहे आणि असायलाही हवी. या सगळ्यांच्या दरम्यान त्याच्या आयुष्यात आणखीन एक मोठं पर्व सुरू होणार आहे, ते म्हणजे त्याचं लग्न. सूरजच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे संजना. लग्नाची पत्रिका नुकतीच समोर आली आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर अक्षरशः गोंधळ घातलाय. साखरपुडा, हळदी समारंभ आणि लग्न तिन्ही कार्यक्रम एकाच दिवशी एकोणतीस नोव्हेंबरला सासवड आणि जेजुरी परिसरात हा भव्य सोहळा पार पडणार आहे. लोक म्हणतात सूरजचं आयुष्य एका रात्रीत बदललं, पण सत्य हे आहे की त्यासाठी त्याने अनेक वर्षांच्या संघर्षाचा भार उचललाय. परिस्थिती कठीण होती, साधनं नव्हती, संधी नव्हती, पण मनात जिद्द होती, स्वप्न होतं आणि त्याचं स्वप्नाने त्याला बिग बॉसच्या घरापासून आजच्या आलिशान बंगल्यापर्यंत आणून उभं केलंय. एखाद्या दिवशी नशीब अचानक चमकतं असं सहजपणे आपण म्हणतो, पण ते नशीब चमकवण्यासाठी वर्षानुवर्षाची धडपड, संघर्ष, प्रामाणिकपणा आणि प्रयत्न लागतात, जे की सूरजनं करून दाखवलंय. सूरज चव्हाणची ही कहाणी म्हणजे त्याचं जिवंत उदाहरण आहे. दोन जोडी कपड्यांपासून बिग बॉसच्या विजेत्यापर्यंत आणि तिथून स्वतःच्या बंगल्यापर्यंतचा हा प्रवास मनाला प्रेरणा देणार आहे. ही कहाणी सांगते, परिस्थिती कितीही कठीण असो, माणूस मनाने मोठा जर असेल तर नशीब बदलण्यासाठी एक क्षणाचाही उशीर लागत नाही. आणि तेच सूरजच्या या कहाणीवरून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. मंडळी, सूरजचं हे घर आणि त्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.